प्रत्येक कांदा लागवड उत्पादक शेतकऱ्याने पाहावी अशी व्हिडिओ, कारण ह्या पावसाळ्यामध्ये प्रत्येक शेतकऱ्याने थोडीफार का होईना कांदा पिकाची लागवड केली आहे आणि ह्या कांदा पिकाचं भरघोस उत्पादन कशा पद्धतीने मिळवता येईल याच्याकडे लक्ष दिलेलं आहे. त्याचं कारण वातावरणामधील होणारा बदल, सततधार पाऊस, ढगाळ वातावरण आणि अशातच कांदा पीक हे ट्रेसमध्ये गेलेलं आहे. त्याचबरोबर कांदा पिकामध्ये गवतांचं प्रमाण आता वाढणार आहे. म्हणूनच या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कांदा पिकाला तणनाशक फवारणी याची माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी milind bhor, कांदा लागवड उत्पादक शेतकरी, स्वागत करतो तुमचं milind bhor आपल्या परिवारामध्ये शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कांदा पिकासाठी एक नाही तर तीन महत्त्वाची तणनाशकं आहे त्यांची माहिती घेऊन आलोय. ही तीन पैकी कोणत्याही एका तणनाशकाचा आपण आपल्या कांदा पिकाला वापर करू शकतो. पण ही तणनाशक फवारणी करतेवेळी एक लक्षात घ्या, यामध्ये आपल्या कांद्याला झटका देखील बसू शकतो, कांदा पीक वाकडं तिकडं होऊ शकतं आणि लक्षात घ्या, हा ओलावा असल्यामुळं कांदा पिकाला प्रॉब्लेम येऊ शकतो. तर ज्या शेतकऱ्यांकडे उघडीक आहे त्याच शेतकऱ्यांनी मी सांगितलेल्या तणनाशकापैकी कोणतंही एक तणनाशक फवारा. आणि ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाणी साठलेलं आहे, ओलावा जास्त टिकून आहे, हे ढगाळ वातावरण जास्त प्रमाणे आहे, पाऊस परिस्थिती जास्त प्रमाणे असेल, त्या शेतकऱ्यांनी शक्यतो तणनाशक फवारणी टाळा. वाटल्यास काही दिवसानंतर करा किंवा तण निंदणी करून घ्या. मग हे तणनाशक घेतेवेळी नेमकी कोणती तणनाशके घ्यावी, तर पहिलं महत्त्वाचं तणनाशक सांगतोय तुम्हाला. हे घेतेवेळी आपण अदामाचं डकेल प्रति पंप पन्नास मिली याप्रमाणे घेऊन फवारणी करू शकतो. आता तुम्हाला अदामाचं डकेलही उपलब्ध होत नाही तर तुम्ही यू पी एल कंपनीचं आजा प्रति पंपासाठी चाळीस मिली याप्रमाणे घेऊ शकता. तर तुम्हाला हे दोन्ही तणनाशक उपलब्ध होत नाही तर तुम्ही जे रेग्युलर चालत आलेलं आहे टर्गा सुपर आणि गोल, टर्गाचं प्रमाण चाळीस मिली आणि गोलचं प्रमाण वीस मिली याप्रमाणे घ्यायचे. पण हे तणनाशक फवारणी करायची तरी कधी? जे शेतकरी शेवटपर्यंत व्हिडिओ पाहत आले असेल त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचं. ज्या वेळेस कांदा पीक लागवड करतो, लागवड झाल्यानंतर आपल्या कांदा पिकामध्ये जी गवतं आहेत, तण आहे, हे दोन ते तीन पानांच्या अवस्थेमध्ये म्हणजे अठरा दिवसापासून तर पंचवीस दिवसांपर्यंत आपण ही तणनाशक फवारणी करू शकतो. निश्चितच गोल पानाचं आणि लांब पानाचं तण आहे तर हे शंभर टक्के नाहीसं होणार आहे. त्याचबरोबर केना असेल, इचका असेल, काँग्रेस असेल यांसारखी गवतं मरतील, पण ही छोट्याल्या अवस्थेमध्ये दोन ते तीन पानांच्या अवस्थेमध्ये अगदी छोटी असतील तरच मरणार आहे. आता लक्षात घ्या, ही तणनाशक फवारणी आपल्याला ह्याच टायमिंग पिरियडमध्ये करणं गरजेचं आहे, कारण याच्या आधी आपल्याला पहिली फवारणी आणि हे झाल्यानंतर आपल्याला दुसरी फवारणी करायची असते. पण तणनाशकाचा झटका बसू नये म्हणून यासाठी आपल्याला यामध्ये घ्यायचं आहे झिंक. झिंकही घेते वेळी प्रति पंप फक्त दहा मिली याप्रमाणे घ्यायचं आहे. आता तुम्ही म्हणाल झिंक का घ्यायचं आहे, तर प्लेन तणनाशक फवारणी केली असता ह्या ओलाव्यामध्ये काय होतंय की तु-, तुमचं तणनाशक वर ज्या जमिनीमध्ये लागू पडतंय आणि ह्या तणांचा बंदोबस्त करताय, पण जो ट्रेस येतो वाकडं तिकडं कांदा पडतोय, तर याच्यासाठी झिंक यामध्ये ॲडिशनल काय घ्यायचंय तर ग्रीनरी शायनिंग टिकून राहील, ट्रेसमधून बाहेर काढण्याचं काम झिंक करतं आणि एकंदरीतच तुमचं कांदा पीक डेव्हलप होतं. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ज्या ज्या शेतकऱ्यांनी ह्या सध्याच्या घडीला पावसाळी कांदा पीक केलंय, ह्या कांदा पिकामध्ये तण उगून आलेलं आहे किंवा पावसाळी कांदा पिकाला तणनाशक फवारणी करायची आहे तर नेमकी कधी केली पाहिजे आणि का केली पाहिजे, त्याचबरोबर ही तणनाशक फवारणी करतेवेळी कशा पद्धतीचं नियोजन केलं पाहिजे. जास्त पाऊस असेल, ओलावा असेल, जास्त पाणी धरून तुमचं क्षेत्र असेल, फवारणी करायची नाही, हाताने निंदणी करून घ्या. आणि ज्या शेतकऱ्यांकडे उघडीक आहे, वापसा आहे, नॉर्मल नॉर्मल ओलावा आहे, या शेतकऱ्यांनी फवारणी, किंवा ज्या शेतकऱ्यांना पाऊसच नाहीये तर त्यांनी आदल्या दिवशी पाणी भरा किंवा पाणी भरून दुसऱ्या दिवशी सकाळी फवारणी करा किंवा पाणी भरायच्या आधी दोन तास फवारणी करा आणि मग पाणी भरा, जबरदस्त रिझल्ट येणार आणि कांदा पीक तुमचं तणमुक्त राहण्यास मदत होणार. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही जर आपली माहिती आवडली, अजून देखील मिलिंद भोर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब नक्की करायचे. धन्यवाद. जय जवान, जय किसान. आणि आपली व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहता कमेंट्स नक्की करा.